नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे दोन हजार बावीस तेवीस या काळामध्ये जी अतिवृष्टी झाली होती, या राज्याचे मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे साहेब. त्यांच्या काळात अतिवृष्टीचा पंचनामा कसा झाला आणि या पंचनाम्यामध्ये करोडोंचा घोटाळा झाला, म्हणजे जवळपास पाचशे सहाशे कोटी रुपये, म्हणजे एक हजार कोटी असतील पण पाचशे सहाशे कोटीचा जवळपास घोटाळा झालेला आहे. याच्यामध्ये खोटे लाभार्थी दाखवून लाखो रुपयांची लूट झालेली आहे आणि ती सरकारी अधिकारी मॅनेज करून पन्नास टक्के शेतकऱ्याला आणि पन्नास टक्के तसे म्हणजे तलाठी सर्कल हे जे आहे तहसील कचेरी यांना यांच्याशी संगनमत करून हा घोटाळा संगनमताने झालेला आहे. तर त्याचाच त्याचीच आज चर्चा घेऊन आलेलो आहे. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल, आपण जर नवीन असाल चॅनलवरती, तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. तर चला आपण बघूया नेमका काय प्रकार आहे तो. हा प्रकार म्हणजे दोन हजार बावीस तेवीसच्या काळातला आहे, बावीस मधला, म्हणजे मार्च दोन हजार बावीस याच्या दरम्यानचाच आहे. तहसीलदार कचेरीकडं, माढा तहसीलदार कचेरीकडं अतिवृ अतिवृष्टीसाठी दहा कोटी रुपये आले होते. म्हणजे हे पूर्ण महाराष्ट्रातच आले होते. पहा, बावीस तेवीसच्या काळात जो अतिवृष्टीचा अतिवृष्टीचे जे पैसे आहेत हे पैसे आले आणि ह्याचं खोटा पंचनामा कशा पद्धतीने केला. महाराष्ट्रातलं सोलापूर जिल्ह्यातला माढा तालुका आणि माढा तालुक्यातलं चांदज म्हणून एक गाव आहे. तर या चांदज गावामध्येच कशा पद्धतीचा घोटाळा झाला हे आपल्याला मी सांगतो आणि याच्यावरूनच आपल्याला या घोटाळ्याची पार्श्वभूमी किंवा परिचित येईल हा घोटाळा कशा पद्धतीने झालेला आहे.
हे पडीक रान बघा, या ठिकाणी मोठ्या मोठ्या बाबळे आहेत आणि या ठिकाणी अतिवृष्टीचे पैसे काढले गेलेले आहेत. या बाबळीची शेती असून हे बोगस स्वरूपात दाखवले गेले आहे. हे पहा अशा.
सोलापूर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी दोन हजार बावीस ला होते मिलिंद शंभरकर. त्याचबरोबर सध्या या ठिकाणी कुमार आशीर्वाद म्हणून जिल्हाधिकारी आलेले आहेत. तसेच तहसीलदार होते राजेश चव्हाण म्हणून. राजेश चव्हाण हे माढा तालुक्याचे तहसीलदार होते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे साहेब. तसंच तलाठी चांदज गावचे तलाठी होते हनुमंत गुटाळ आणि कोतवाल. म्हणजे अशा पद्धतीचा हा भ्रष्टाचार कशा पद्धतीने केला जातो. गावचा कोतवाल, तलाठी, सर्कल आणि तहसीलदार यांची एक साखळी आहे आणि या पद्धतीने आता हा चांदज गावचा उतारा मी आपल्याला दाखवतो. हा सामायिक उतारा आहे.
सा सामायिक उतारा आहे. हा साडेतीन एकराचा एक उतारा आहे, दुसरा एक सात एकराचा उतारा आहे. यामध्ये असं झालेलं आहे की हे जे क्षेत्र आहे म्हणजे या ठिकाणचं जे हे क्षेत्र आहे हे <clears throat> क्षेत्र आहे शकुंतला कांबळे नागनाथ लोंढे यांच्या नावे हे असलेलं क्षेत्र आहे. परंतु या क्षेत्रामध्ये जी शेती आहे ती अनेक वर्षापासून पडीक आहे. म्हणजे हे जे पैसे आलेले आहेत हे गावातल्या एकाच व्यक्तीला नाही तर असे अनेक उतारे आहेत, त्या प्रत्येक व्यक्तीला अतिवृष्टीचे पैसे मिळालेले आहेत. म्हणजे चांदज गावामध्ये तसंच माढा तालुक्यामध्येच मिळालेले आहेत. माढा तालुक्याकडे अतिवृष्टीचे दहा कोटी रुपये आले होते आणि हे दहा कोटी रुपये माघारी कसे शासनाला जातील, माघारी जातील म्हणून तहसीलदार आणि तलाठी सर्कल यांनी सगळ्यांनी मिळून आयडिया लढवली की बाबा याचे आपण पंचनामा करू नुकसान भरपाईचे आणि दहा कोटी मधले म्हणजे शेतकऱ्यांना वाटू आणि शेतकऱ्यांकडनं पन्नास टक्के रक्कम ही आपण परत घेऊ. तर ह्याच्यामध्ये असं झालं, अनेक लोकांना पैसे दिले आणि त्याच्यातले निम्मे पैसे हे तलाठी सर्कलच्या माध्यमातून पुन्हा तहसीलदार कचेरी आणि कलेक्टर ऑफिसला आणि मंत्रालयात अशा पद्धतीचा हा घोटाळा झालेला आहे. आता ह्याच्यातले काय बरेचसे गट नंबर आहेत, त्यापैकी गट नंबर एकशे तेवीस असेल किंवा एकशे चोवीस हे जे गट आहेत ह्यातले अनेक जणांचं क्षेत्र हे पंचनाम्याच्या लायक नव्हतं, म्हणजे त्यांचं काही गेलेलंच नाही, त्याच्यामुळे त्याचा पंचनामा करायचा कसा. परंतु हे जे नुकसान भरपाईचे जे आलेले पैसे हे परत पाठवायचे कसे. आता ज्या भागामध्ये नुकसान झालंय अशा भागाला ते पैसे मिळणं गरजेचं होतं, परंतु दहा टक्के लोकांचं नुकसान झालं आणि नव्वद टक्के लोकांना हे फुकट पैसे मिळालेले आहेत. ह्याच्यामध्ये सर्कल, तलाठी, तहसीलदार, प्रांत आणि जिल्हाधिकारी असं ह्यांचं एक रॅकेट आहे, रॅकेट होतं आणि त्याचाच पैसा मुख्यमंत्री कार्यालय अशा पद्धतीनं हा मोठ्या प्रमाणात म्हणजे एक शेकडो कोटी म्हणजे सातशे आठशे कोटीचा हा घोटाळा असायला पाहिजे असं एकंदरीत मत आहे. परंतु हा एवढ्यावरतीच घोटाळा नाही तर हा मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा आहे. जर महाराष्ट्र लेवलला जर या घोटाळ्याची चौकशी झाली तर मात्र करोडो रुपयांचा निधी हा घोटाळा, करोडो रुपयाच्या निधीचा घोटाळा झालेला आपल्या निदर्शनास येईल. यामध्ये <clears throat> जे शेतकरी दाखवले गेलेले आहेत यात असे अनेक शेतकरी आहेत की त्यांना माहिती पण नाही आपल्या आपल्याला अ, अतिवृष्टीचे पैसे आलेले आहेत. परस्पर त्यांचं बँक अकाउंट दुसरं दाखवलं गेलं आणि ज्यावेळेस शेतकऱ्याच्या उतार्यावरती अशा पद्धतीनं आता ह्याच्यातल्या ज्या शेतकऱ्यांना मिळालेल्या आहे त्या शेतकऱ्यांच्या नावे अशा पद्धतीनं इथं त्यांच्यावरती अतिवृष्टीचे किती पैसे मिळालेले आहेत त्यांना ते इथं छापून आलेले. ज्यावेळेस हे शेतकऱ्यांना मिळालं उतारा काढायला गेल्यावरती की आपल्या नावे बाबा एवढे एवढे पैसे आलेले आहेत आणि हे पडलेले आहेत, त्यावेळेस शेतकऱ्यांना माहिती झालं की आपल्या नावे कुणीतरी अतिवृष्टीचे पैसे घेतलेले आहेत. म्हणजे एकंदरीत ह्या घोटाळ्याची व्याप्ती पाहता ही मोठ्या प्रमाणावरती घोटाळ्याची व्याप्ती आहे. याला तलाठी, तहसीलदार, सर्कल, प्रांत आणि कलेक्टर ऑफिस आणि मंत्रालय अशा पद्धतीची ही चेन आहे. म्हणजे जेवढे पण पैसे अ, अतिवृष्टी अतिवृष्टीसाठी आले त्याच्या पन्नास टक्के रक्कम ही या सगळ्या लोकांनी भ्रष्टाचार स्वरूपामध्ये खाल्लेली एकंदरीत आपल्याला दिसून येते. तर आज एवढ्याच गट नंबरची माहिती सांग सांगतोय. उद्या परवा उद्याचा किंवा परवाचा एक जो आपण व्हिडिओ बनवणार आहे त्याच्यामध्ये असे अनेक अनेक उतारे म्हणजे चांदज असेल, माढा तालुक्यातले अनेक ठिकाणच्या उतार्यासहित पुराव्यासहित त्याचा व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळेल. तसंच इतर ठिकाणी बी इतर तालुक्यामध्ये म्हणजे जसं माढा तालुका सोडला तर माळशिरस आहे, शेजारी करमाळा आहे, इंदापूर आहे, हे जे इतर तालुके आहेत या तालुक्याची देखील आपल्याला आकडेवारी साधारण किती कोटीचा घोटाळा झाला असेल, किती शेतकऱ्यांना दिला असेल याच्या सहित आपल्याला त्याची माहिती सांगितली जाईल. तर आज एवढंच. कॅमेरामन आकाश मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.